मित्र, राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे नीती आयोगाच्या बैठकीसाठी दिल्लीला पोहोचले होते. एका बाजूला नीती आयोगाची बैठक अटेंड करण्यासाठी किंवा त्यामध्ये सहभागी होण्यासाठी जरी हे तिन्ही प्रमुख नेते गेले असले तरी या तिन्ही प्रमुख नेत्यांपैकी eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यामधलं कोल्ड वॉर जे सुरू आहे ते नेमकं कशासाठी सुरू आहे आणि या कोल्ड वॉरच्या मागे devendra fadnavis यांची काय भूमिका आहे किंवा devendra fadnavis हे eknath shinde यांना डिस्टर्ब करून किंवा त्यांच्या shiv sena ला डिस्टर्ब करून नेमकं काय साधू इच्छित आहेत असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला जातोय. आता हे सगळं होत असताना दोन कार्यक्रम जे या संदर्भामध्ये आयोजित करण्यात आले होते, यापैकीचा एक कार्यक्रम होता जो pravin darekar यांनी आयोजित केला होता काही दिवसांपूर्वी. त्या कार्यक्रमाचं शीर्षक होतं धन्यवाद देवेंद्रजी. हा कार्यक्रम काळा चौकीमध्ये झाला होता आणि त्यानंतर prasad lad यांनी एक कार्यक्रम केला आणि तो BHT मधल्या कर्मचाऱ्यांसाठी केला होता. त्यांची जी श्रमिक उत्कर्ष सेना आहे त्या माध्यमातून हा कार्यक्रम केला गेला, पण त्याचंही शीर्षक होतं धन्यवाद देवेंद्रजी. prasad lad असो किंवा pravin darekar असो, हे दोनच भाजपचे नेते धन्यवाद देवेंद्रजी म्हणतायत. पण आता यापैकी म्हणजे या टीम देवेंद्रपैकी आणखी एका तिसऱ्या नेत्याने devendra fadnavis यांच्यासाठी किंवा devendra fadnavis यांच्या आशीर्वादाने eknath shinde यांच्याकडे पाठ फिरवायला सुरुवात केली आहे. काय आहे हे सगळं नेमकं प्रकरण आणि devendra fadnavis हे नेमकं काय करतायत, त्यांना काय साधायचंय, या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपण इथे करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. हा त्यांचा 64वा वाढदिवस आहे. अत्यंत कठीण परिस्थितीत पक्षाला विजय मिळवून देणारा हा त्यांचा वाढदिवस त्यांच्या शिवसैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना काहीसा सुखावणार आहे. याच वाढदिवसाच्या निमित्ताने ज्यांच्यामधून विस्तवही, राजकीय विस्तव म्हणतोय मी, राजकीय विस्तवही जात नाही, त्या फडणवीसांनी त्यांना आज शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या शुभेच्छा देताना ते काय म्हणालेले आहेत?
वाढदिवसाच्या नेहमी शुभेच्छा असतील, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याच पाहिजेत. आम्ही एकमेकाचे शत्रू थोडे आहोत.
राजकीय विरोधक आहोत, पण वाढदिवसाच्या शुभेच्छाच आहेत. बाकी गोष्टीच्या शुभेच्छा कोणी कोणाला द्यायच्या ते पाहू. त्या शुभेच्छा फक्त जनता देऊ शकते.
आता devendra fadnavis हे 5 वर्ष जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला shiv sena च्या मंत्र्यांचे राजीनामे हे त्या मंत्र्यांच्या वरच्या जॅकेटमध्ये होते, पण त्यातल्या एकानेही तो काही राजीनामा दिला नाही आणि devendra fadnavis यांनी देखील uddhav thackeray यांची मर्जी सांभाळत त्यांना जे हवं ते 5 वर्षात मिळवून देत किंवा त्यांच्या कलाने घेत केलेलं होतं. पण आता तेच devendra fadnavis uddhav thackeray यांच्याकडून निघालेल्या eknath shinde यांना भाजपमध्ये आणून मुख्यमंत्री करेपर्यंतच्या प्रवासाचे एक शिलेदार होते. पण मुख्यमंत्रीपदांनी त्यांना हुलकावणी दिल्यानंतर devendra fadnavis आणि त्यांची टीम ही काहीशी विचलित झाली होती. त्याच devendra fadnavis यांची राजकीय अडचण त्यांच्याच काही जवळच्या मंडळींनी केली आहे असं बोललं जातं. ती अडचण क्रिकेटच्या जर संघटनांमध्ये जर आपण पाहिली तर ती अमोल काळे यांनी केलेली होती. अमोल काळे आता आपल्यात नाही आहेत, पण अमोल काळे यांच्या निधनानंतर जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जय शहा यांना वेगळा उमेदवार निवडून आणायचा होता, पण devendra fadnavis यांनी पडद्याआडून amit shah यांचा महाराष्ट्रातला वंडर बॉय असलेल्या ashish shelar याला एक जोरदार शॉक दिलेला आहे. आता हे कमी म्हणून की काय, तर devendra fadnavis यांनी एक जे काही हे संपूर्ण सगळं महासत्तांतर घडवलं त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांचे अनेक भिडू या महासत्तांतरामध्ये काम करत होते. मग संजय कुटे असतील, मोहित कंबोज असतील, prasad lad असतील, रवींद्र चव्हाण हे सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं नाव आहे. आता हे रवींद्र चव्हाण कोण आहेत, तर सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीमधून निवडून येतात आणि ते devendra fadnavis किंवा पक्ष सांगेल असंच करतात, पण त्यातही त्यांचा कल असतो तो devendra fadnavis यांच्याकडेच. ते देवेंद्रज मॅन म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात ओळखले जातात. आता त्यांनी काय सांगितलं, तर ते आहेत पालकमंत्री कोकणातले. त्यांनी काय सांगितलं की जर या येत्या विधानसभेमध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टीवरच्या जागा भाजप लढवणार, म्हणजे कोणाची जागा सगळ्यात प्रामुख्याने धोक्यात येणार आहे, तर ती येणार आहे दीपक केसरकर यांची. दीपक केसरकर यांच्या विरोधात राजन तेली यांनी रान उठवलेलं आहे. राजन तेली हे माजी जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्याचप्रमाणे माफ करा, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्याचप्रमाणे ते बँकेवरही होते, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेवर. आता त्यांनी जे काही सुरू केलेलं आहे, त्यांना जे काही करायचं आहे ते प्रामुख्याने त्यांना इथून निवडणूक लढवायची आहे सावंतवाडीमधून, आणि त्यांनी केसरकरांच्या विरोधात जे काही सुरू केलेलं आहे त्याला खतपाणी आता रवींद्र चव्हाण घालतायत का, की रवींद्र चव्हाण जशी डोंबिवलीमध्ये किंवा कल्याणमध्ये त्यांनी हुलाहुल केली होती तशी ते करतायत. बघा, devendra fadnavis यांना राजकीय अडचणीत आणण्याचं काम त्यांच्या काही जवळच्या मंडळींनी केलं, याच्यावरचा एक व्हिडिओ मी केलेला होता. पण pravin darekar, prasad lad, मोहित कंबोज, रवींद्र चव्हाण ही जी काही देवेंद्र यांची टीम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे श्वेता शालिनी.
मित्र हो, devendra fadnavis मी आपल्याला सांगतो की sharad पवारांबरोबर अत्यंत सगळ्या पद्धतीत टक्कर देऊ शकणारा नेता म्हणून गेल्या काही काळामध्ये आपण त्यांच्याकडे पाहू शकतो. पण त्याच devendra fadnavis यांना काय झालंय असा प्रश्न त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आणि त्यांचे सहकारी विचारत असतात. कारण devendra fadnavis या त्यांच्या गोतावळ्याच्या पलीकडे बघत नाहीयेत आणि त्यामुळेच गेल्या काही काळामध्ये त्यांचं त्यांच्या विधानसभा मतदारसंघामधलं मताधिक्यही घटत चाललेलं आहे. बघा, devendra fadnavis पहिल्यांदा महापौर झाले, पहिल्यांदा नगरसेवक झाले ते 1992ला. ज्या वर्षी नगरसेवक झाले त्याच काळामध्ये ते महापौर पण झाले. त्यानंतर त्यांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली ती 1999मध्ये आणि त्या 1999मध्ये त्यांनी पराभव केला होता त्यावेळचे मोठे काँग्रेसचे नेते अशोक धवड यांचा, तो 9,000 पराभव केला होता त्यांनी. त्यानंतरची निवडणूक झाली 2004मध्ये, तेव्हा त्यांनी रणजितसिंहचा पराभव केला होता 17,000, म्हणजे मताधिक्य दुप्पट झालं होतं. पण आता गेल्या काही काळामध्ये त्यांचं मताधिक्य हे घटत चाललेलं आहे आणि ज्या वेळेला ते पहिल्यांदा निवडणूक म्हणजे या संपूर्ण 2014मध्ये जेव्हा ते नवीन झालेल्या मतदारसंघातून जेव्हा निवडणूक लढले तेव्हा दक्षिण पश्चिम मतदारसंघातून त्यांनी 58,000 विजय मिळवला होता आणि तो 2014चा विजय ज्या वेळेला ते पुन्हा जेव्हा लढले 2019ला त्यावेळेला तो 49,000 मतांवर आलेला आहे. एकूणच काय तर devendra fadnavis यांचं जे मताधिक्य आहे ते घटत चाललेलं आहे. इतकंच नव्हे तर फडणवीस यांचा जो विजय होता तो विजय आता जरी घटत चाललेल्या मताधिक्यामुळे चिंतातूर असला तरी devendra fadnavis यांनी जी गोष्ट अम्मो काळे यांच्या निधनाच्या नंतर amit shah यांची इच्छा असतानाही ashish shelar यांना जो शॉट दिलेला आहे असा शॉट जर devendra fadnavis यांचे सगळे विरोधक एकत्र झाले तर तो devendra fadnavis यांनाही मिळू शकतो असं नागपूरमधल्या काही मंडळींचं म्हणणं आहे. आता आपल्यापैकी अनेक जण म्हणतील, अहो हे तर काही सोपं नाही आहे की devendra fadnavis यांना नागपूरच्या दक्षिण पश्चिममधून पाडणं. मित्र हो, अशाच पद्धतीची भाकीतं आणि अशाच पद्धतीच्या गोष्टी अनेक लोक नारायण राणे यांच्याबद्दलही करत होते. पण आपली लोकशाही इतकी गमतीदार आहे, ती कधीही कुणाला धूळ चारू शकते. इतकंच कशाला, पण बारामती म्हणजे ajit pawar आणि ajit pawar म्हणजे बारामती असं म्हणणाऱ्या अजित पवारांना त्यांच्या धर्मपत्नीला बारामतीमधून लोकसभेत निवडून आणता आलेलं नाहीये. 1.25 लाख मतांनी सुप्रिया सुळेंनी त्यांचा पराभव केलाय. ही सगळी उदाहरणं मी आपल्याला एवढ्यासाठीच देतोय की devendra fadnavis हे आत्ता त्यांच्या टीमचं मिशन म्हणून amit shah यांना टशन देणं एवढंच करतायत. बहुधा एका चांगल्या दर्जेदार, कौशल्यपूर्ण राजकारण आणि प्रशासन हाताळणाऱ्या नेत्याला ही बहुधा दुर्बुद्धी सुचली आहे का, किंवा असंगांशी संघ करून devendra fadnavis हे ज्या गोष्टी अमित शहांना अपेक्षित आहेत त्याच्या उलट्या करण्याच्या प्रयत्नात आहेत का? याचं कारण काय, तर eknath shinde यांची shiv sena डिस्टर्ब झाली तर eknath shinde यांना फटका बसू शकतो आणि तो eknath shinde यांना जर फटका बसला तर amit shah यांचा आत्ता महाराष्ट्रातला जो कोणी महत्त्वाचा माणूस आहे तर तो आहे eknath shinde. याचं कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते मराठा आहेत. एका बाजूला मराठा विरुद्ध ओबीसी असं रान उठलेलं आहे, दुसऱ्या बाजूला हे सगळं होत असताना हा सगळा जो मराठा समाज आहे तो devendra fadnavis यांना दूषण देतोय. अशा परिस्थितीमध्ये जे जे दिल्लीतल्या दिल्लीश्वरांना अभिप्रेत आहे त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं, तिथल्या मग ते ashish shelar असो किंवा eknath shinde असो, ज्यांना amit shah जवळचे वाटतात की जे अमित शहांना जवळचे मानतात त्या सगळ्यांना दणके देण्याचं काम टीम देवेंद्रने सुरू केलंय का? आणि जर ते सुरू केलं असेल तर त्यासाठी वापरले जाणारे प्यादे किंवा नेते हे जर तितके उंचीचे असते तर आपण नक्कीच या लढाईचं किंवा या सगळ्या गोष्टीचं स्वागत करू शकलो असतो. पण ज्यांना मतदारसंघ विधानसभेचेच नाही आहेत ती माणसं किंवा तसे लोक devendra fadnavis यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला या सगळ्या लढाईमध्ये किती पुरतील आणि किती उरतील हाच खरा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, टीम देवेंद्रचं मिशन हे अमित शहांना टशन आहे का? जर मुंबई गोवा महामार्गासारख्या एका महत्त्वाच्या रस्त्यावरती चर्चा करण्यासाठी जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला रवींद्र चव्हाण पोचलेले नव्हते, याचा अर्थ eknath shinde यांनी काय काढायचा आणि कोकणी माणसांनी काय काढायचा? devendra fadnavis यांचा येस बॉय किंवा येस मॅन असलेला रवींद्र चव्हाण हा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या महासत्तांतराच्या वेळेला महत्त्वाचा भिडू होता, पण ते मुख्यमंत्री झाल्यानंतर रवींद्र चव्हाण अचानक शिंदेंना का नडतायत? आपल्याला जे काय वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त केलेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्र हो, या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणीच आपला मित्र नाहीये आणि कोणीच आपला शत्रू नाहीये, पण महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या गोष्टी आणि घडामोडी घडतायत त्या अत्यंत बारीक नजरेनं टिपत तुमच्यापर्यंत पोहोचवणं हेच आपलं काम आहे आणि त्यामुळेच आपण अशा निष्पक्ष टाईम महाराष्ट्राच्या पाठी उभे राहाल. आणि जर अजूनपर्यंत आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, आम्ही आपल्याला निराश करणार नाही, इतकंच सांगतो. धन्यवाद.